की तुम्ही नाही म्हणून राजे इतकी दंगलखोरी झाली, तुम्ही नाही म्हणून राजे इतकी दंगलखोरी झाली, तुमच्या प्रजेत माणसांना धर्माची बिमारी झाली. तुम्ही नाही म्हणून राजे इतकी दंगलखोरी झाली, तुमच्या प्रजेत माणसांना धर्माची बिमारी झाली. मुखात तुमचे नाव घेऊन ते अत्याचार करते, मुखात तुमचे नाव घेऊन ते अत्याचार करते, तुम्हाला धर्मात टाकल्या जाते आणि धर्माचा प्रचार करते. राजे तुम्ही कधीच कुठली मस्जिद पाडली नाही, राजे तुम्ही कधीच कुठली मस्जिद पाडली नाही आणि कधीच कुठल्या कुराणाची आयातही जाळली नाही. तुमच्या समवेत दर्या सारंग आणि दौलत खानही लढला होता, तुमच्या समवेत दर्या सारंग आणि दौलत खानही लढला होता. या स्वराज्यासाठी मुसलमानही धारा तीर्थी पडला होता. तुम्ही असता तर नसती झाली दंगलखोरांची हिंमत, तुम्ही असता तर नसती झाली दंगलखोरांची हिंमत. यांना कशी काय करणार राजे सांगा स्वराज्याची किंमत. मुसलमानाची सुनही तुम्ही आई मानली होती, मुसलमानाची सुनही तुम्ही आई मानली होती. स्वराज्यातल्या स्त्रीची किंमत तुम्हीच जाणली होती. तुम्ही केला नाही कधीच कुठल्या धर्मावरती हल्ला, तुम्ही केला नाही कधीच कुठल्या धर्मावरती हल्ला. तुमच्या प्रजेत देवही होता अन होता दर्ग्यात अल्ला. म्हणून तुमच्या परीच माझे माणुसकीचे रक्त आहे, म्हणून तुमच्या परीच माझे माणुसकीचे रक्त आहे. मी धर्माभिमानी नाही राजे, तुमचा शिवभक्त आहे. मी धर्माभिमानी नाही राजे, तुमचा शिवभक्त आहे. जय शिवराय.